सुखकर्ता दुखर्ता वार्ता विघ्नाची, नुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयांची, सर्वांगी सुंदर वटशेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन मनापूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित बरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशोरा, हिरे जडित मुकुट शोभत बरा, रुंझुन तीनु पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर बंधना, सर्व सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाय सजना, संकष्टी पावावे निर्वांगी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट बारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, हरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवर विश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिभुवनी भुवनी पाता तुझैसी नाही, चारे संभले परंतु न बोलवे काही, साई वाद करिता पडलो प्रभावी, ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावेस लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवर विश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होसी लीलाशा, क्लेशापासून सोडी तोडी पाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरिलाशा, नरक लिंदारा पदपंत क्लेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवर विश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. घाली नोडांगण वंदीन चरणम, डोळ्यान पाहिन रूप तुझे, त्रमेव लिंगन अनंत पूजन भावे ओवाळीन मने नमा. त्रमेव माता पिता तमेव, त्रमेव बंधु सखा तमेव, त्रमेव विद्या द्रम्यंतमेव, तमेव सर्वं मम देव देव.
कायन वाचा मसिंदेडवा पूजात्मना वा प्रकृति स्वभाव करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणेति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवारी श्रीधरं माधवं गोपिता वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. दुर्गा माता की जय, अंबे माते की जय.
हॅलो. या ठिकाणी आजच्या आरतीच्या मानकरी सौ नंदाताई सचिनभाऊ पानसरे यांच्याकडून मंडळासाठी रोख स्वरूपात पाच हजार रुपयाची देणगी प्राप्त झालेली आहे. संत रामजीबाबा नवरात्रोत्सव मंडळाच्या वतीने त्यांचं सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन. चला या ठिकाणी अगदी थोड्याच वेळात संत रामजीबाबा नवरात्रोत्सव मंडळ आयोजित खेळ रंगला पैठणीचा सादरकर्त्या तनुजाताई पोखरकर यांचा पैठणीच्या कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात होणार आहे. तरी सर्व महिलांना विनंती, या ठिकाणी आपण ताबडतोब उपस्थित राहायचंय. मंडळानं हा कार्यक्रम विशेष महिलांसाठी आयोजित केलेला आहे. सर्व महिलांना विनंती आहे, जे कोणी घरी राहिला असेल अजून त्यांना देखील विनंती आहे, सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहायचंय. अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. सर्वांना या कार्यक्रमासाठी संत रामजीबाबा नवरात्रोत्सव मंडळाच्या वतीनं विनंती करण्यात येते, आपण बहुसंख्येने उपस्थित राहून कार्यक्रमात सहभागी व्हायचंय. कार्यक्रमाच्या सादरकर्त्या तनुजाताई पोखरकर या या ठिकाणी अगदी थोड्याच वेळात उपस्थित राहणार आहेत. सर्वांनी या कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आहे.